संमेलन या मंचावरील सर्व प्रतिष्ठित मान्यवर यांना प्रथम वेळ दिल्याबद्दल मी अभिनंदन करतो आणि मी 2च मिनिटात माझं मनोगत व्यक्त करतो. आज या मंचावर आखिल भारतीय दिव्यांग साहित्य संमेलनामध्ये माझ्या आत्मचरित्राची दुसरी आवृत्ती प्रकाशित झाली आहे. विशेष म्हणजे दिव्यांग व्यक्तीचं जीवनचरित्र हे समाजापुढे येण्याची काळाची का गरज आहे? कारण दिव्यांग या शब्दामध्ये दोन अर्थ दडलेला आहे. एक म्हणजे दिव्य आणि अंग. या माझ्यासमोर जेवढे दिव्यांग व्यक्ती आहेत त्या प्रत्येक दिव्यांग व्यक्तीमध्ये काहीतरी दिव्य दडलेलं आहे, हे आताच तुम्ही पाहिलं आहे. आणि या दिव्य दडलेलं आपण त्याला फुंकर घालून ते फुलवलं पाहिजे आणि समाजामध्ये आपण ताट मानेनं जगलं पाहिजे असे माझी इच्छा आहे. कारण माझं स्वतःचे जे मी आत्मचरित्र प्रकाशित केले त्याचा उद्देशच एवढा आहे, मी जरी अपंग असलो तरी आज माझी परिस्थिती शून्यातून निर्माण करून 1972 साली मी दुष्काळामध्ये भीक मागितली, परंतु भीक मागत असताना सुद्धा मी शिक्षण नाही सोडलं, कारण माझ्यामध्ये जी ताकद होती, ती जिद्द होती, ती मला फळाला न्यायची होती. म्हणून आज या ठिकाणी मी पूर्ण शिक्षण, सध्या मी MA, M.Ed, MPhil आणि PhD आहे. त्याच्यामुळं या दिव्यांग व्यक्तीनं आपल्यामध्ये कुठलाही कमीपणा न बाळगता आपण जिद्दीनं पुढं आलं पाहिजे. आणि समाजामध्ये जे माझे दिव्यांग बांधव आहेत या दिव्यांग बांधवाची सेवा करण्यासाठी आज बार्शी तालुका, जिल्हा, तालुका बार्शी आणि जिल्हा सोलापूर या ठिकाणी केवळ जे समाजामध्ये दिव्यांग व्यक्ती आहेत, ज्यांना समाजानं नाकारले, जे भीक मागतायत, या सर्व दिव्यांगांना किमान माझ्या पगारातून, कारण आज शिक्षण विभागामध्ये मी अधिकारी या पदावर काम करतोय, जिल्हा परिषद सोलापूर. आणि म्हणून आपल्या ज्यावेळेस आपण समाजामध्ये जन्माला येतो त्यावेळेस आपल्यावर समाजाचं ऋण असतं आणि हे समाजाचं ऋण आपण फेडावं म्हणून जोपर्यंत माझ्या जीवात